हा ड्रॅगन फ्रूट बघतो आपण बरोबर ना अं, किती वर्षाचे झाड झालेले दोन वर्षाचे झाड झाले या जूनला दोन वर्षाचे होते तर अं, ज्यावेळेस आपण एक वर्षापूर्वी आपली भेट झाली आपण एक प्लॉट विजिट केली त्यावेळी बरोबर ना त्यावेळेची झाडं आणि आत्ताच्या झाडामध्ये काय फरक वाटतो
हम्म. हे झाले आता दोन होईल आता जूनमध्ये जून हा दोन हो. बरोबर म्हणजे जमीन आणि आसमान म्हणतो ना तसा फरक आहे
हा नेम- नेमके आपले बघा आता महाराष्ट्र हो
म्हणजे त्यावेळेस जी ग्रोथ होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ग्रोथ आहे
आणि त्यावेळेस पण तुम्ही एक ऑर्गॅनिक कंपनीचं काम करत होता आणि ट्रीटमेंट करत होता तर साधारण सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरून तुम्हाला किती दिवस झाले
करत होतो हा. करत होतो झाले आठ याला सात ते आठ महिने झाले
सात आठ महिन्यापासून आपण ट्रीटमेंट चालू केलेली
सांगा दोन वर्षाचे आणि आपण ट्रीटमेंट एक सात महिन्यापूर्वी केलेली मग सात महिन्याच्या पूर्वीची जी परिस्थिती आधीची त्याची ग्रोथ कशी होती अं, पिवळती वगैरे हं.
सात महिन्यापूर्वी. हा. ते त्यावेळेस त्याची ग्रोथ कमी होती आता भरभरून ग्रोथ झालेली आहे
म्हणजे तुम्ही जर दाखवायचं ठरलं तर कुठ पोलच्या कुठपर्यंत त्याची
त्याचे फोटो असतील ना हा.
पोलच्या ह्या म्हणजे ब्रँचेस आहे ना इतक्या नव्हत्या मी स्वतः आश्चर्यचकित झालेलो या झाडाची ग्रोथ पाहून
एका एका पात पानाची जर लांबी बघितली सर एकदम त्याच्या पुढे तलवारीसारखे सेम पान दिसते बरोबर
चार फुट जवळपासच येतात
आता इकडे पुढे जर
हे बघा ना हे पान आणि त्या पोलचं पान हे आठ बाय आठ फुटाच्या डिस्टन्स वरती आहे
हे पान बघा इकडलं पान आणि कांडीतलं अंतर बघा लांब लांब आहे सर्व सर्व कांडीतलं अंतर लांब लांब आहे सगळ्यात महत्वाचं काय जेवढं कांडीतलं लांब अंतर राहील तेवढं फळाची साईज चांगली होते बरोबर ना सर आता आपण पुढे जाऊया थोडं मागचे जे खोड बघितले त्याचे फोटो आहे सर आपल्याकडं आणि खालून जी फुटवा निघाला कांडी तर बघा इथपर्यंत वरपर्यंत एकच कांडी जो गॅप आहे तो कमी आहे.
साईज चांगली असं बोल हम्म.
याच्यामुळे काय होतं जास्त जर गॅप लांब असेल तर फळाची साईज चांगली होते म्हणजे प्रॉपर साईज फळाची ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू केली आणि आतामध्ये नेमकी ट्रीटमेंट कशी कशी केली कोणते आपले कृषी धन किती वापरले गेलं कसं ते एक सविस्तर थोडीशी माहिती द्या.
हा चांगली होईल. हा आपण जे आपलं कृषीधन आहे ते दहा बॅग घेतलं आणि ग्रीन भूमी ती दोन बॅग आणि एन बुस्टर एक बॅग असे असं प्रमाण घेतलं आपण एका एकरासाठी हा.
एन बुस्टर एक बॅग वीस किलोची हा एकरासाठी
आणि त्याच्यामध्ये ते बाकी टाकलं मायक्रोरायझा हे ते आणि रासायनिकची अं, दहा सव्वीस सव्वीस आणि M O P
आपले रासायनिक हो हो ओके M O P त्या किती बॅग वापरल्या गेल्या
त्या दोन दोन बॅग एम ओ पी एक बॅग ते दहा सव्वीस सव्वीस दोन
आणि दहा वीस एक
म्हणजे अं, एक एक बॅग वापरली आपण
बॅग
एक एक बॅग वापरली
अं, रासायनिकची प्रत्येक एक एक बॅग
बरं
प्रत्येकी दहा बॅग दहा बॅगच्या मागे ह्या एक एक वापर
एक एक बॅग वापरली गेली.
एक एक बॅग पूर्ण एकरभर क्षेत्र आहे दीड एकर दीड एकराला
पूर्ण दीड एकर येतं हा पण माझं स्पेसिंग जास्त असल्यामुळे दीड एकर लागलं मला इथे दीड एकर.
आणि दीड एकराला एवढा डोस वापरला आपण.